मंदिरला जाऊया. हे बघा देवाचा प्लेट आहे. कंटिन्यू असं असं चालवायचं. मग हाय हॅलो नमस्ते, तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्य. तुम्ही सगळे कसे बरे आहे ना? मी पण बरी आहे. आणि आज आहे रामनवमी. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडनं ना रामनवमीचं ना खूप खूप शुभेच्छा आहे. आणि चला आता ना दुपारचं दोन वाजलेले आहे आणि काय आज संडे आहे, लेकिन काय सकाळपासून कायच काम संपायला तयार नाही. इथं आता मी ना शिरा करणार आहे चहासाठी. इथं जरासं पाणीमध्ये थोडंसं हा हळद पावडर घातलेली आहे मी कलरसाठी म्हणून, की माझ्याकडे कलर ना नाही आहे. आता इथं मी शिरा करणार आहे. हे बघा एवढासा रवा काढून घेतलेला आहे. आणि इकडे जेवणामध्ये हे बघा कुकरमध्ये भात आहे आणि इथं पनीरची ग्रेव्ही केलेली आहे, मट बटाट्याची भाजी करून ठेवलेली आहे. आणि हे बघा पीठ मळून पण ठेवलेले आहे. हे थोडंसं पीठ ना गुडिया घेतलेले आहे खेळायला. किती सकाळी ना सहा वाजता उठलेले आहे, तरी पण काय काम व्हायला तयारच नाही आहे. चला आता तूप घालते. एक दोन तीन चार, एक चार लवंग घालते. रवा घालूया. हे बघा दोन वेलची घालते. आता ना छान ना भाजून घेऊया. आज ना रामनवमी आहे म्हणून ना इकडं हनुमान मंदिर आहे ना आमचं, तिकडं काय काय तरी प्रोग्राम आहे संध्याकाळी. आता बघते मतलब की ह्यांचे पप्पा वगैरे आता त्यांनी तरी नाही आहे, त्यांनी गेलेले आहे. अगं त्यांनी संध्याकाळी वगैरे आले ना मग मी मंदिरला पण जाते आणि तिकडचं तुम्हाला दाखवते हनुमान मंदिर कुठं आहे आमचं. आणि तिकडं बघूया आज काय काय भजन गायन वगैरे काय काय तिथं ठेवलेलं आहे. ह्यांनी आले तर ना मला तिकडे जायला पॉसिबल होते, नाही तर ना एकटी हे दोघा दोन्ही मुलांना घेऊन जायला मतलब की असं पॉसिबल म्हणजे खूप ऊन असतं. ही गुडिया तरी चालत नाही आणि इकडनं जरा हनुमान मंदिर ना थोडंसं लांब आहे, एवढं पण लांब नाही आहे, लेकिन लहान मुलांना चालायचं म्हणजे की ते लांब आहे. तरी पण मी बघते पॉसिबल झालं तर ना आज मी जातेच, मला जायचंच आहे. बघूया काय होते ते संध्याकाळी. त्याचा कलर जरा चेंज झालेला आहे बघा. आता ना पाणी घालून घेऊया. हे कंटिन्यू असं असं चालवायचं, मग ते ना गाठी गाठी होत नाही बघा. हे बघा जरा पण गाठी झालं नाहीये. आता साखर घालूया.
दोन्ही घालू शकतो.
हे बघा मन्नुके घालते. माझ्याकडे फक्त मन्नुकेच आहे, बाकी काही ड्रायफ्रुट्स नाही आहे. आता एक दोन मिनिट ना बंद करून स्लो फ्लेमवर ठेवूया. जरासं पाणी पिते. एवढं गरमी एवढं गरमी व्हायला लागलंय ना आता हल्ली थोडंसं मी असं बघितलं तर मी थंड पाणी पित नाही, लेकिन असं कंट्रोल होई नाही, अजिबात कंट्रोल होई नाही, म्हणून जरा थंड पाणी प्यायला लागले. मला चालत नाही थंड पाणी, लेकिन काय करायचं.
हे बघा झालेला आहे आमचा शिरा. आता ना पुरी करून घेते, खाली जाते. आता बघा टू थर्टी वाजलेलं आहे आणि माझा सगळा पुरी वगैरे करून झालेलं आहे. हे बघा देवाचं प्लेट आहे. चला आता देवाकडे ठेवूया आणि आम्ही आम्ही पण जेवण करून घेतो. हे बघा आरोहीला सांगितलेलं आहे, इथं दिवा वगैरे लावलेला आहे, सावकाश ठेव. हे बघा तीन वाजलेलं आहे बघा. आता आरोही आणि गुडियानं जेवायला बसलेलं आहे. मी आता थोडं भांडे घासून घेतली. गुडिया कसं झाले बाळ? छान झाले. हे बघा गुडियाला पनीर ग्रेव्ही दिलेले की ती जरा जरा लावून खाते. पनीर खा पनीर खात नाहीये ती. कसं झाले ग?
मस्त झाले.
छान झाले ना?
हो.
आता साडेसात वाजलेले आहे. चला आता आमचं तयारी झाली. चला आता हा मंदिरला जाऊया. आता फक्त आपण दर्शन घ्यायला चाललो. आणि दुपारी पण थोडंसं जरा मला जेवली आणि त्याच्यानंतर एवढं टायर्ड झाली होती ना, थोडं एक दीड तास झोपली मी. चला मग आता जाऊया, तुम्हाला पण दाखवते. आणि हे बघा आरोहीचं पण इथं तयार झालेलं आहे. गुडिया गेलेली आहे खाली त्यांच्या पप्पा बरोबर.
प्राप्त श्रीरामांना करून घ्यायचं आहे. फक्त प्रत्येकाची वाट वेगवेगळी. कुणी विष्णू सहस्त्रनाम म्हणून तिथे जाण्याचा प्रयत्न करणार.
आम्ही बघा मंदिरला आलो, सगळं दर्शन वगैरे घेतलं, सगळं मी व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. आणि इथं प्रभू श्रीरामचं ना खूप चांगलं दर्शन झालं, जय हनुमानचं पण दर्शन झालेलं आहे. आणि पण तिथं प्रभू श्रीरामचं ना छोटंसं पाळणा पण होता, ते पण हलवलं आपण. आणि तिथं भजन गायन पण होतं, ते पण थोडंसं थांबून तिथं ऐकलो आणि त्याच्यानंतर प्रसाद घेतलो आणि त्या घरी निघालेलो आहे. प्लीज व्हिडिओ आवडलं असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला उद्या भेटू एक नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.